Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोहकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर आजचा विषय असाच आहे की आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्ही भाड्याने राहायचं वगैरे. तर का भाड्याने राहायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. तर हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, तर आम्ही असं ठरवलं आहे दोघांनी की भाड्याने रूम घ्यायचा वगैरे बाहेर. का तर या बिल्डिंगमध्ये भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत नाही का, पाण्याचा वगैरे आणि लिफ्टचा वगैरे प्रॉब्लेम चालू आहे. आणि दिवसातून एकदा पाणी येतं आणि ते पण खूप लवकर जातं. तर घरातली कामं वगैरे आवरता येत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. आणि असं ठरवलं होतं की भाड्याने रूम घ्यायचा वगैरे, पण भाडं आता म्हणजे इकडचं भाडं नाही म्हणलं तरी वन बी एच के घेतला सगळे, म्हणजे जसं हा रूम आहे तसाच दुसरा घेतला तर तो नाही म्हणलं तरी सात आठ हजार रुपये भाडं पडेल त्याचा, असं अंदाज आहे आम्हाला. आणि चांगल्या एरियामध्ये घ्यायचं आहे. तर फ्लॅट म्हणजे बिल्डिंगमध्ये वगैरे बघायचं आहे का चाळीमध्ये घ्यायचं आहे? तर आमचा विषय असा चालला होता की चाळीमध्ये कसे फंक्शन्स वगैरे म्हणजे कुठला पण काय सण वगैरे असला ना तर साजरा वगैरे करता येतो आणि तो माहिती पण पडतो. आणि तसं बिल्डिंगमध्ये जे बोलतात ना, बिल्डिंगमध्ये कुठलाच सण माहिती पडत नाही. जसं मी इथं आली आहे तसं मला कुठलाच सण माहिती पडला नाही आहे. तर मला असं माझी इच्छा होती की च चाळीमध्ये रूम बघायचा वगैरे, पण चाळीमध्ये वन बी एच के भेटणं म्हणजे मुश्किल आहे भेटणं. तर बघू, ट्राय करणार आहे. आणि परत असा प्रॉब्लेम येतो आहे की पैसे पैशाचा जरा प्रॉब्लेम येतो आहे का, तर हे एकटेच कमवणारे आहेत आणि चार जणं बसून खाणारे आहेत. आणि मी जॉबला जात होती, पण आता कशी मायरा दीड वर्षाची झाली, आता दोन वर्षाची होईल पाच महिन्यानंतर ना. तर पाच महिन्यानंतर ना असं म्हणजे माझी इच्छा आहे की जॉबला जावं वगैरे, त्यांना हातभार वगैरे लागेल. तर त्याच्यानंतर ना भाड्याने रूम वगैरे बघूया आपण. पण कसं आहे, आता मायराला कळायला लागले, मी नसले ना की ती मला शोधत बसते. तर असं एक मन बोलते की जावं, एक मन मन बोलते की नको जावं. तर काय करावं मला समजत नाही आहे. तर हे बोलत होते की मायराला ना माझ्या मम्मीच्या इथे म्हणजे मुंबईला ठेव ठेवूया आपण थोडे दिवस, म्हणजे आपलं पैशाचे ॲडजस्टमेंट्स वगैरे होसपर्यंत.
आणि आता तिला कळत नाही तर ती राहील वगैरे. तर कसं आहे, किती केलं तरी मी आई आणि ते वडील आहेत, तर त्यांना पण तिची सवय लागली आणि मला पण तिची सवय लागलेली आहे. ती नसली ना की घर शांत असतं आणि आता तिची सवय लागली तर असं मन नको बोलतं की आता तिथं ठेवावं. पहिलं असं वाटायचं की नाही मी तिथे ठेवीन, नंतर मी कामाला वगैरे जाईन. आणि इथे जवळपास असं लहान मुलांना ठेवतात ना, ते पण नाही आहे. आणि मला भीती वाटते कोणाच्या भरोश्यावरती आपलं बाळ कसं ठेवायचं वगैरे, तर ते पण प्रॉब्लेमच येते. म्हणजे सगळे प्रॉब्लेम्सच आहे भाड्याने राहायचं म्हणलं तर. आणि हा रूम आहे तर ह्या ह्याला म्हणजे हे स्वतःचं आहे, पण ह्याला भरपूर प्रॉब्लेम्स आहेत पाण्याचे वगैरे. आणि असं कुठला सण वगैरे समजत नाही ना. आज उद्या तिला कसं शाळेत वगैरे जायचं आहे तिला, तर असं सिक्युअर असं म्हणजे बोलतात ना, मी स्वतःच इथं कुठे जात नाही, कारण की मला असं कम्फर्टेबल वाटत नाही कुठं जायचं म्हणलं तर, सिक्युअर सिक्युअर फील होत नाही. तर आणि आता ती मुलगी आहे, तर मला असं खूप भीती वाटते की इथं राहणं योग्य आहे की नाही. जसं मी माझ्या घरी म्हणजे मुंबईला मी बारा रात्री बारा वाजेपर्यंत जरी कुठे गेली ना तरी पण मी सिक्युअर फील करते स्वतःला, कारण की तिथे सगळी चेहलपेल असते बारा वाजले तरी. तिथे तसं काय नसतं, इथे आठ नऊ वाजल्यानंतर पूर्ण शांत वातावरण होतं. तर असं आमचं चाललं होतं की एखादा रूम वगैरे घेऊया भाड्याने. तर पप्पांनी एक मला आयडिया दिली. तर माझ्या पप्पांनी आयडिया दिली होती मला की हेवी डिपॉझिटवरती रूम घ्यायचा. तर हेवी डिपॉझिटसाठी पण भरपूर पैसे लागतात. हाय करा, हाय करा, हाय करा. तर माझा व्हिडिओ चालू होता आणि मायरा आलेली आहे मधीतच बोलायला, हाय करायला. तर तुम्ही बघताना तिची मस्ती किती चाललेली असते मधी मधी, मला नीटनेटकं काय व्हिडिओ बनवून देत नाही ती. तर आज तिने ना माझी टिकली लावली बघा. मला बोलत होती तुझी टिकली दे मला लाव, लावले. आयलाइनर पण लाव म्हणत होती, लिपस्टिक पण लाव. एवढीशी हाय पण सगळं कळतं तिला मी काय लावते वगैरे. आणि तिला पण लावायची खूप हौस असते. मुली म्हणजे मुलींना सगळी हौस असते, आहे ना सोनू? तर हॅवी डिपॉझिटवरती रूम घ्यायचा म्हटल्यानंतर ना पैशाचा प्रश्न येतो. तर नाही म्हणलं तरी पाच लाख रुपये पाहिजे होते हॅवी डिपॉझिटसाठी, आणि तेवढे तर नाही आहे, कारण की त्यांचा जो पगार येतो ते सेव्ह पण होत नाही. सगळा घर खर्च वगैरे, मायराचा खर्च याच्यातच जातो. काय एक दोन हजार रुपये राहतात, पण ते नाही म्हणून दवाखान्यासाठी ठेवलेला असतो. तर असं आहे. तर तो पण विचार करून बघितला तर लोन वगैरे काढायचं म्हणल्यानंतर ना तो पण प्रश्न होताच की लोन काढायचं की नाही. तर बघूया म्हटलं पहिलं आपण घर वगैरे शोधूया, किती भाडं आहे वगैरे ते बघू, आणि त्याच्यानंतर ना ठरवूया की हॅवी डिपॉझिटवरती घ्यायचा का भाड्याने घ्यायचा. तर तर मला पप्पा बोलत होते की मी पैसे देतो थोडेसे, तर कसं आहे, तर ह्यांची इच्छा नाही करत. हे म्हणतात जाऊन दे, जेव्हा माझ्याकडे पैसे असतील ना तेव्हा मी घेईन वगैरे. असं कोणाची मदत नको, पण स्वतःच्या स्वकष्टाने करायचे त्यांना. तर आणि त्यांना तेच आवडतं की कोणाची मदत वगैरे त्यांना घ्यायला आवडत नाही, त्यांना स्वकष्टाने करायला आवडतं जे पण. आणि झालं मग बघू. आणि असं घर पाहिजे ना की सगळ्या गोष्टी म्हणजे मी स्वतः आणायला गे म्हणजे इथे कसं आहे, सगळ्या गोष्टी त्यांना आणाव्या लागतात. मी कुठेच जात नाही. आणि इथे भाजीपाला वगैरे, मच्छी मार्केट वगैरे असं काहीच जवळ नाही, खूप लांब आहे. सगळ्या गोष्टी आणायच्या म्हणल्यानंतर ना गाडी पाहिजे तरच जाऊ शकतो, नाही तर जाऊ शकत नाही. तर रोजचा भालीपा पालेभाज्या, चिकन, मटण हे सगळं खायला लागतं. तर खूप लांब आहे आणि लांब आहे आणि प्लस महाग पण आहे, असा प्रश्न आहे. तर असं पाहिजे की सगळं जवळ पाहिजे की जे की मी पण जाऊन आणू शकते. त्यांचं त्यां त्यांच्या कामामध्ये थोडीशी हेल्प होईल की ते सगळं घरातलं राशन वगैरे तेच आणतात, तर मी स्वतः पण जाऊन आणू शकते. अशी माझी इच्छा आहे की खूप जवळपास असं मार्केट पाहिजे की मी स्वतः जाऊन आणू शकेन. तर तुम्हाला काय वाटतं, मी भाड्याने घेतला पाहिजे रूम का हायवे डिपॉझिटवरती घेतला पाहिजे? ते नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघेन. तर आणि मेन तर मायराचं स्कूल असं म्हणजे आता त्याचा पण प्रश्न येणार आहे थोड्या दिवसांनी की मायराला स्कूल कुठे टाक स्कूलमध्ये कुठे टाकायचं वगैरे. तर त्याच्या आधी बघू, जर घराचं बघू आणि नंतर मग मायराच्या स्कूलचं बघणार आहे मी. कारण की हा हा म्हणतात ती मोठी पण होईल, कारण की आता पाच वर्षांनी पाच महिन्यांनी सॉरी पाच महिन्यांनी ती दोन वर्षाची होणार आहे. तर असं तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मी हॅवी डिपॉझिटवरती घेतला पाहिजे रूम का भाड्याने राहिले पाहिजे. आणि मला असं नॉर्मल मराठमोळी सगळी माणसं पाहिजेत नाही का, तर असंच रूम पाहिजे आणि अशाच रूममध्ये मी नक्की राहायला जाईन. बघू काय होतं ते, तर तुम्हाला कळेलच. मी व्हिडिओ बनवेनच जेव्हा आम्ही रूम वगैरे बनवा बघायला जाऊ. फक्त आता विचार करतोय, तो फक्त मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Bye bye. भरभरून प्रेम करा चॅनलवरती. आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.